पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुण्यात पुढारी न्यूजचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौथमल यांच्यासोबत पोलिसांनी केलेलं गैरवर्तन हे लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाची गळचेपी आहे. पत्रकारांवर दादागिरी करणाऱ्या पोलिसांच्या या कृत्याचा तीव्र निषेध. गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी या घटनेची दखल घेऊन तातडीने कारवाई करावी अशी मागणी सर्वत्र होत असतानाच आज नागपुरात माध्यमांशी बोलताना गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी कारवाईचे आश्वासन दिले आहे. मात्र काय कारवाई होते याकडे आता माध्यम जगताचे लक्ष लागून राहिले आहे. पुण्यासह राज्यात अनेक ठिकाणी माध्यम प्रतिनिधींशी पोलिसांच्या वर्तनामुळे मागील काही दिवसात अनेक वेळा वादाचे प्रसंग उद्भवत असून राज्यातील विरोधी पक्षांकडून ही तर हुकुमशाहीची सुरुवात आहे अशी टीका होत असतानाच आता शासन याची गंभीर दखल घेणार का असाच प्रश्न उपस्थित केला जातोय.
की काल पुण्यामध्ये आंदोलन कव्हर करताना काही पत्रकारांना मारहाण झालेली आहे. पोलिसांकडून ती मारहाण करण्यात आली आहे. त्यांच्यावर कारवाईची मागणी आहे.
नाही, निश्चित मी त्याची माहिती घेईल आणि कुठेही पोलिसांनी जर अ, अतिरेक केला असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. शेवटी पत्रकार आपलं काम करत असतात, त्याच्यामुळे निश्चितपणे कुठल्याही परिस्थितीमध्ये पत्रकारांना अशा अ, कुठल्या गोष्टीला सामोरं जाऊ न जावं लागू नये याची काळजी घेतली जाईल.
Water.